चला, दोन दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा रुटीनवर आलेली आहे, कारण घरी खूप सारे गेस्ट आलेले होते आणि त्यामुळे ना व्हिडिओ यायला लेट झालं, म्हणजे व्हिडिओची रेकॉर्डिंगच झाली नाही माझी. माझं बघा चौदशच्या आरत्याही होत्या, गुरुवारची पूजा होती, पण मला काहीच रेकॉर्ड नाही करता आलं. आमच्याकडे पाहुणे आलेले होते खूप जास्त, तर त्यामुळे ना सगळं रुटीन विस्कटलं. मग व्हिडिओ व्लॉगिंग बनलीच नाही तर शेअर काय करणार, म्हणून म्हटलं चला आज काही का होईना थोडाफार व्हिडिओ बनवावा लागेल आणि तुमच्यासोबत शेअर करावाच लागेल. थोडंसं घरामधलं डस्टिंग करून घेत होती सकाळी सकाळी आणि कृष्णाला थोडंसं चार ते पाच दिवस सुट्ट्या आहेत म्हणून त्याचंही रुटीन सेट करावं लागतंय, कारण सारखं चालतं मम्मा खूप बोर होतंय मला, मम्मा खूप बोर होतंय, हे सारखं माझ्या कानावर येत असतं. नाहीतर दुसरं वाक्य मला खूप भूक लागली आहे. मग आता थोडासा टाईम त्याला पण द्यावा लागतोय, घरातल्या कामांना वेगळा टाईम द्यायचा आहे, लग्नाची तयारी करायला वेगळा टाईम आणि थोडासा टाईम कृष्णालाही द्यावा लागतोय. म्हणून ना मग पटकन सकाळी उठून घेते मी. सहा वाजता मी माझा टाईम वाढवला आहे उठण्याचा, म्हणजे मी आधी पावणे सातला उठायची, साडेसहाला उठायची, पण मी आता सहाला उठते सकाळी, म्हणजे जेणेकरून माझी कामं पटकन झाली ना की मला त्यालाही टाईम देता येईल दिवसभर, लग्नाचीही थोडीफार जी तयारी आहे ती करता येईल आणि घरातली कामंही माझी व्यवस्थित होऊन जातील. म्हणजे सुट्टीचा दिवस असला ना की माझं असं असायचं की मनीष गेले ऑफिसला की मग आम्ही परत झोपून घ्यायचो थोडा वेळ, एक ते दीड तास परत झोप घ्यायची मी आणि मग माझा दिनक्रम सुरू व्हायचा. पण तसं नाही आहे आता, मी लवकर उठून माझी कामं करून घेते. सुट्टीचा दिवस असला तरीही पटपट आवरायचं पडलेलं आहे आता, कारण लग्न येते जवळ आणि कामं सगळीच बाकी आहेत, तयारी तर अजून काहीच झालेली नाही आहे, तर भरपूर धावपळ होणार आहे. म्हणून मग ना उठण्याचा टाईम तर वाढवलाच मी, पण दिवसभर पण झोप नाही आहे आणि आराम तर अजिबात नाही आहे. घरातलं थोडंफार काम करून घेतलं, कूलर जे होतं त्याला व्यवस्थित पुसून घेतलं, व्हाईट कलरचं आहे आणि ह्या वर्षी कृष्णाला जरा जास्तच कूलर समजतंय म्हणून स्वतः त्याला इकडं तिकडे नेत असतो, जिथे गरम होतं तिथे लावून देतो स्वतःसाठी, प्लस बर्फ काढून आणतो फ्रीजमधून, तो त्याच्यामध्ये टाकून देतो. हे कामं त्याचे चालतात. मग ते हात तिथे फ्री लावतो त्या कूलरला, मग ते खूप घाण दिसतं, त्याच्यामुळे त्याला मला दररोज पुसावं लागतंय. उन्हाळ्याची ही कामं खूप वाढून जातात की बाटल्या भरून ठेवा थंड पाण्याच्या, माठ व्यवस्थित भरून ठेवा, त्यानंतर कूलर व्यवस्थित रेडी करून ठेवा, जेणेकरून झोपायला जाऊ तर आपल्याला परेशानी नको. ह्या सर्व गोष्टी उन्हाळ्याची कामं खूप वाढून जातात. मग ती जेवढी कामं होती सकाळी ती डन करून ठेवली. आणि कूलरचं असं आहे ना, सकाळी भरलं ना तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत ते खाली होऊन जातं, कारण कृष्णा दिवसभर कूलर चालवतो, त्याला गरमी खूप होते. मग नंतर परत आला, बोर होतंय मम्मा, म्हटलं चल काहीतरी खेळूया, मग त्याच्यासोबत इथे कॅरम खेळत होती. असा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. मी आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.